प्रथम ज्ञान ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं दीप प्रज्वलन आमदार राजू खरे चरणराज चौरे कृषी अधिकारी व शेतकरी यांच्या हस्ते आमदार राजू खरे यांचा शाल श्रीफळ फेटा बांधून कृषी अधिकारी व सावळेश्वर शेतकऱ्याकडून सत्कार शिवसेना जिल्हा प्रमुख चरणराज चौरे व कृषी विभागातील अधिकाऱ्यांचा व प्रमुख मान्यवरांचा सत्कार शेतकरी फक्त कुटुंबाचाच नव्हे तर जगाचा पोशिंदा आहे आणि बदलत्या ऋतूनुसार शेती तंत्रज्ञान अंगीकारण काळाची गरज आहे पिकांच्या जा सुधारित जाती कुकुट पालन शेती अवजारांचा वापर या बाबींवर भर देणं व एकात्मिक शेती पद्धतीचा अवलंब केल्यानं खर्च कमी करून जास्त उत्पन्न मिळावं असं आवाहन आमदार राजू खरेंनी शेतकरी मेळाव्यात केले शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त कृषी विभागातील विविध योजनांचा लाभ घ्यावा आमदार राजू खरे चला तर पाहूया सत्काराला प्रतिउत्तर देताना आमदार राजू खरे यांचं भाषण आज अत्यंत हा कार्यक्रम आपल्या या सभेश्वर गावामध्ये साजरा होत असताना माझ्या मनाला प्रचंड असा आनंद झाला भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या देशातली जवळजवळ सत्तर टक्के भूभाग हा या शेतकऱ्याच्या निगडीत आपला बांधव मी नेहमी आमच्या भाषणामध्ये माझ्या म्हणायचो की शेतकऱ्याला जर पाणी दिलं आणि शेतकऱ्याला जर रस्ता दिला तर या जगामध्ये शेतकऱ्यासारखा सुखी को माणूस कोणीच नाही आणि मग या तालुक्यामध्ये काम करत असताना शेतकरी त्याच्या बांधावरून गावात आला पाहिजे आणि गावामधून तो तालुक्यामध्ये आला पाहिजे म्हणून गेल्या तीन चार वर्षामध्ये प्रसंग असं मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याचं काम करण्याचं मी एक सामाजिक काम केलं मी आमदार म्हणून पदावर नव्हतो आणि त्यावेळेला पाण्याच्या बाबतीमध्ये मी ज्यावेळेला आमदार झालो या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अदरणीय दादा आदरणीय माझे नेते शिंदे साहेबांना भेटून अष्टी उत्तर सिंचन योजनेसाठी शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी त्या कॅनलमध्ये गेल्या होत्या त्या जमिनीच्या भूसंपादनासाठी लागून चाळीस कोटी रुपया झाल्यानंतर आपण पाहताय कि बच्चू पडून उपोषणाला बसले एक विदारक चित्र या महाराष्ट्रामध्ये चार वेळेला ते आमदार होते यावेळेला त्यांचा पराभव झाला निवडणुकीमध्ये प्रश्नावरती लढणारा एक लढवया आज त्या विदर्भाच्या भूमीवरती सर्व शेतकऱ्यांसाठी उपोषणाला बसलेले आज चौथा दिवस आहे एकेकडे विदर्भामध्ये ते चित्र पाहायला मिळते आणि इकड हे अभियानाचा समारोप आपल्या तालुक्यामध्ये होतोय आणि मी आमदार म्हणून या कार्यक्रमाला हजर राहण्याचं भाग्य मला मिळालं मानवांनो सरकारला विनंती करू वेळ पडली तर दोन हात करण्याची मी तयारी आहे तर या, या तालुक्यामध्ये दादागिरी दडपशाही ताण्याशाही आणि झोंडेशाही वीस नोव्हेंबरला मतदान झालं आणि तेवीस नोव्हेंबरला एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत या तालुक्यातील मायबाप जनतेने मला निवडून दिलं माझी बांधिलकी आहे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी मतदान केलं जात धर्माच्या पलीकडे जाऊन जवळजवळ एकतीस हजार मतांनी माझा विजय झाला ज्यावेळेला मी मोहोळवरून सोलापूरला जातो त्यावेळेला आपल्या कृषी विभागाची जी एकशे दहा एकर जमीन आहे या जमिनीमध्ये एक संशोधन आहे का ला ला या संशोधामध्ये आपल्याला बदल करावा लागेल हा शेतकरी आपण सत्तर गावांमधून हे अभियान राबवलं गेले पंधरा दिवस झाला आपण अभियानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची जनजागृती करताय परंतु मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला अस्वस्थ करतो आणि कृषी अधिकाऱ्यांना सुद्धा आपल्याला दोन दोन लाख रुपये पगार यात लक्षात ठेवा जर यांच्या जीवनामध्ये क्रांती झाली शेतकऱ्यांच्या आणि हा जर चुकी शेतकरी झाला तर हा शेतकरी लाखाचा पोशिंदा लक्षात ठेवा आणि जर शेतकरी झाला नाही तर तुम्हाला पगार मिळणार नाही जर अन्नच मिळालं नाही तर आपण जगणार कशी आहोत याचाही विचार आपण केला पाहिजे मी विधिमंडळामध्ये जातो पण माझी जबाबदारी लोकांनी मला निवडून दिलं मी लोकप्रतिनिधी म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून काम करत असताना प्रशासकीय यंत्रणा आणि शेतकरी याच्यामध्ये कुठंतरी समेट घेणं हे काळाची गरज आहे हा मॅडम दुसरा कार्यक्रम आहे मागे गेल्या महिन्यामध्ये मी आपल्या एका कार्यक्रमाला आलो होतो आज दुसरा कार्यक्रम का आहे याच्यावरनं लक्षात घ्या की मी स्वतः शेतकरी आहे आणि शेतकऱ्याची दुःख काय आहे शेतकऱ्याची वगैरे काय आहे याची जाण असणारा मी एक शेतकरी आहे आणि म्हणून या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये दे, पाणी त्याला मिळालं पाहिजे रस्ता त्याला मिळाला पाहिजे बियाणे त्याला मिळालं पाहिजे आज बाजारामध्ये या बियाण्याच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांची फसवणूक होती आणि मग ते बियाणे मला माहितीये मी मॅडम पाठीमागे आल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होत की जे शेतकरी जे इथं आपण जे कृषी विभागाच्या लायसन्स देत आहे आपण त्याच्या जायचं जे कृषीची कृषी कृषी आहे कोण आहे अधिकारी कोण आहे नाही इथे जे दुकानामध्ये जे कृषीच बेन दिलं जात ते तालुका कृषी दे दे अधिकारी कुठे हा निगडे त्या निगड्यांना सांगा की कुणी असू द्या हे जे कृषी बियाणे विकणारी दुकान आहे या दुकानामधून जे बियाणे जात आहे त्या बियाणा हे खरंच ओरिजिनल बियाणं आहे का या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी जाहीर आपल्याला आवाहन करतो जर बियाणामध्ये बनावट सापडली तर तुमचे दही केले ना जाणार नाही एवढं लक्षात ठेवा माझ्याकडे काही माहिती आलेली आहे त्या माहितीच्या आधारे मी मॅडम आपल्यालाही सांगितलं या अभियानामधून जर आपण जनजागृती करत तर शेत शेतकऱ्याच्या जीवनाशी आपण खेळू नका तो होळा बागडा शेतकरी तो शेतामध्ये कष्ट करतो आणि कष्ट करत असताना त्या शेतकऱ्याला जर बियाणे पेरलं तर था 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 तो चार चार सात सहा महिने हातात त्या फुडाप्रमाणे आपल्या लेखराप्रमाणे ते पीक जपतो आणि त्या त्या मिळालेल्या पिकाच्या उत्पन्नातून जर माल बाग मार्केटमध्ये गेला तर त्याला दोन पैसे मिळतात आणि त्या दोन पैशातून तो आपली उदक उदर निर्वाह करतो जर आपण बनावट पद्धतीचं जर बियाने त्याला दिलं तर त्याच एक वर्ष खराब होत आणि तो रस्त्यावर येतो पण मी कृषी अधिकाऱ्यांना सांगतो की आपण प्रत्येक दुकानामध्ये जावा आणि ते बियाण ते बियाण ओरिजिनल आहे का याची पहिली माहिती घ्या मी सोलापुरातल्या जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा भेटून या बाबतीमध्ये विनंती करणार आहे की अचानक पद्धतीने या दुकानावरती धाडी टाका आणि टाकल्यानंतर जे चित्र समोर येईल तर तुम्हाला छेद घ्यावा कामे लागावी लक्षात ठेवा म्हणून हा इशारा देतो तुम्ही सुधरून घ्या दुकानदाराने मी सुधारावं जे विकते त्यांनी सुधारलं पाहिजे आणि कृषी अधिकारी असेल त्याला सुद्धा लक्षात आले पाहिजे की आपल्याला दोन लाखाची पगार एक लाखाची दीड लाखाची पगार असताना त्या दुकानदाराची कुठल्याही पद्धतीचा साठो लाट ठेवू नका शेतकऱ्याच्या जीवनाशी शे खेळू नका अशा पद्धतीचा इशारा या अभियानाच्या माध्यमातून मी आपल्याला देतो थोड्याच दिवसामध्ये जर आपल्यामध्ये बदल झाला नाही तर घाट आमदार खऱ्याच्या लक्षात ठेवा पण हा शेतकरी जगला पाहिजे जर हा शेतकरी जगाल जा, जा, तर तुम्ही आम्ही जगणार आहोत मी या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मी आश्वस्त करतो आणि कृषी विभागाच्या मॅडम हा दुसरा कार्यक्रम आहे आपल्यालाही विनंती करतो कृषी अधिकाऱ्यांना विनंती करतो की या तालुक्यामध्ये पाणी आहे आम्ही पाणी आणण्याचा प्रयत्न करतोय चाळीस वर्षांची सत्ता ज्यांच्या हातात होती त्यांनी या तालुक्यामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये केली आता मला शेतकऱ्यांनी के सत्कार केला दोन सत्कार झाले माझे एक आपण सत्कार केला आणि दुसरा सत्कार माझा मी आमदार फंडातून दहा लाख रुपये दिले म्हणून त्याला शेतकऱ्यांनी कर्तव्याची जपवून दहा लाखाचा निधी दिला म्हणजे मी का तुमच्यावर उपकर केलेले नाही पण तेच काम गेल्या आठ वर्षापूर्वी या गावातल्या तुमच्या राजकीय व्यवस्थेनं बंद ठेवलं होतं आणि तुमच्या किती व्यवस्था खेळत होती गावात राजकारण तुम्हाला लढलं म्हणून तो रस्ता बंद होता पाठीमागा ज्या वेळेला मी पंधरा दिवसापूर्वी सबळेश्वर आलो आईल्या देवींच्या जयंतीच्या निमित्तानं त्यावेळेला मला आपण सोन सांगितलं सांगितलं मॅडमने सांगितलं की आठ वर्षापूर्वीचा हा रस्ता तुमच्याच गावाच्या राजकारणामुळे तो रस्ता बनत रस्ता बंद होता मी तगडत त्या रस्त्याला दहा लाख रुपयाचा निधी दिला आणि तो रस्ता आता ताबडतोब एक पंधरा दिवसामध्ये पाऊस चालू आहे तो रस्ता दुसरं एक निवेदन माझ्याकडे आलं कि त्या निवेदनामध्ये तुम्हाला जावं लागतं दोन तीन माणसं वाहून गेली मी एवढंच अस्वस्थ करतो निवेदन त्यांनी मला शेतकऱ्यांनी दिलं माझ्या मता राजाने दिलं मायबाप जनतेने दिलं ताबडतोब ते ते काम करून त्या पुलाच्या काम राजू खरे केल्याशिवाय आज आपण या जीवनामध्ये बदल करण्यासाठी कृषी विभागाला मी विनंती करतो सूचना करतो की आपण प्रामाणिकपणे हा मोहोळ मतदारसंघामध्ये आम्ही तर काम करतोय सरकारची विनंती करून जितका विधी आपण या शेतकऱ्यांसाठी आणता येईल तेवढं आणण्याचं काम मी आमदार म्हणून केल्याशिवाय राहणार नाही परंतु जे आपलं कृषी केंद्र आहे जी एकशे दहा एकर जमीन आहे त्या जमीन मध्ये जमिनीमध्ये या बियाणाच्या बाबतीमध्ये या शेतकऱ्यांच्या जीवनाशी अनोखल असा बदल करणारी ज्या आपल्या कृषी खात्याच्या योजना आहेत त्या योजना प्रभावीपणे राबवण्याचं काम या कृषी अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे आपण या तालुक्यातल्या आता एक बागायत आमचे शेतकरी आहेत आनंद वाटला मला आमच्या ताई आलेल्या त्यांच्याबरोबर त्या यशस्वी पुरसेच्या पाठीमाला हां राजा राणी नाव येऊन असे आपण आपल्या भाषणामध्ये तुम्ही सांगितलं मी खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो ताई आहेत म्हणून तुम्ही हे करू शकला त्यांची खंबीर साथ तुम्हाला आहे मग हे तुम्ही करू शकला मी आमदार माझी सौभाग्यवती माझ्या पाठीशी आहे म्हणून मी आमदार होऊ शकलो आपण सगळे सहकारी आहेतच माझ्या परंतु माझ्या मी सकाळी निघाल्यानंतर रात्री एक वाजता दोन वाजता घरी जातो ती बिचारी सगळं काही करते सकाळी रात्रीचं जेवण दुपारचं जेवण असायचं म्हणून आपण जी काही प्रगती करतो त्याच्यामाग आपला सिंहाचा वाट आहे महिलांचा सिंहाचा वाट आहे आणि म्हणून मी ताईंचंही अभिनंदन करतो आणि बांधवांचे उपस्थित सर्व राहिला शेतकऱ्यालाही माझी विनंती आहे की नव नव हे आपले शेतीच्या निगडीत असणारे जे काही आपलं उपाययोजना आहे त्याच्यामध्ये आपण लक्ष घाला जर तुम्हाला कुठं अडचण पडली तर माझा नंबर आपल्याकडे असं मला ताबडतोब फोन करा की आमदार साहेब आम्हाला अशी अशी अडचण आहे मी ताबडतोब तुमच्या अडचणीची व्यवहार निराकरण केल्याशिवाय राहणार नाही सोडणूक केल्याशिवाय राहणार नाही आपण सर्व या अभियानाच्या माध्यमातून या कृषी अधिकाऱ्यांनी आमच्या पंधरा दिवसामध्ये मेहनत घेतली कष्ट घेतलं गेले पंधरा दिवस झाले सत्तर गावातून आपला प्रवास झाला आणि या प्रवासातून आपण कृषी अधिकारी आणि शेतकरी हे एकत्र येऊन एक चांगलं अभियान इथं राबवलं अशाच पद्धतीचे अभियान या तालुक्यामध्ये आपल्या वर्षेवर झाली पाहिजे जेणेकरून हा तालुका आपला विकसित तालुका म्हणून पुढे आला पाहिजे आणि यासाठी जी काही मदत लागल आम्ही आमदार म्हणून सरकार कशी कुठेही कमी पडणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन मी या निमित्तानं देत